माझं नाव गोविंद बाबा गौड कोंडलवार. मी भोकर येथून पंच्याऐंशी मतदारसंघ भोकर पंच्याऐंशी मतदारसंघामधून उत्सुक आहे.
आपले काय
माझी मागणी एवढीच आहे, सतत पस्तीस ते चाळीस वर्षापासून या काँग्रेस पक्षाचे सेवा करत आहोत, काँग्रेसचं काम करत आहोत. ज्यावेळेस एस गी बॉर्डरला इंदिरा ज्योत आली होती त्यावेळेस आपल्या इथले मुख्यमंत्री शिवाजीराव पाटील निलंगेकर होते. त्यावेळेस आम्ही युवक काँग्रेसमध्ये होतो मी. त्यावेळेस एस गी बॉर्डरहून इंदिरा ज्योत आम्ही आणलो, पूर्ण नांदेड जिल्हा करून परभणी जिल्ह्यात पाठवलं. त्यापासून मी काम करतो. दोन हजार चौऱ्याण्णवपासून भोकर ग्रामपंचायतचा सरपंच आहे, पंचायत समितीचा पाच वर्ष सभापती आहे आणि मार्केट कमिटीचा दहा वर्ष, पाच वर्ष संचालक, पाच वर्ष उपसभापती आहे आणि नगरपालिका परवा झाली, नगरपालिकेचा उपाध्यक्ष आहे. हे आमच्या जनतेची नाळ जुळलेली आहे, त्यासाठी मी उमेदवारी मागत आहे. माझ्या स्वार्थासाठी उमेदवारी अजिबात मारत मागत नाही. मी या जनतेच्या कामासाठी आणि जनतेसोबत माझी नाळ जुळलेली आहे म्हणून मी जनतेच्या विकासासाठी आणि भोकर मतदारसंघामध्ये सर्वात पहिले जर कोणतं काम असेल तर पाणी, सिंचनाचा अभाव आहे, शिक्षणाचा अभाव आहे. योगायोगानं काँग्रेस पार्टीनं जर मला तिकीट दिलं, उमेदवारी दिली तर मी या जनतेच्या हितासाठी आणि गोरगरिबाच्या, शेतकऱ्याच्या, व्यापाऱ्याच्या, तरुण मित्राच्या हिताचं काम करेल, एवढी माझी सार्थ अपेक्षा आहे.